Shri Swami Samarth priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. माघ पौर्णिमा ही 12 फेब्रुवारी 2025 वार बुधवार. ही तिथी अत्यंत शुभ व इच्छापूर्तीसाठी तसेच पुण्यप्राप्तीसाठी आहे. या तिथीला यावर्षी 144 वर्षानंतर विशेष ग्रहयोग तयार झालेला आहे. या दिवशी गंगा स्नान, दान, उपवास, विशेष सेवा केल्याने विशेष लाभही मिळतो. या संयोगामध्ये गंगा स्नान, शाही स्नान, महाकुंभमेळा अधिक फलदायी असणार आहे. या दिवशी भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मी, कुलदेवी आणि चंद्रदेव यांची सेवा पूजा केल्याने धनप्राप्ती, पितृदोष निवारण व मनशांतीही मिळते असे धर्मशास्त्र सांगते. या पौर्णिमेला विशेष असं महत्त्व का आहे? कारण या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार हा धारण केला होता, म्हणून गंगा स्नानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी आपण गंगा स्नान कोणत्याही तीर्थ ठिकाणी, त्याचबरोबर नदीच्या ठिकाणी जरी स्नान नाही करू शकलो तरी आपण घरी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर ते आपण पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ आहे ती करायची आहे. आंघोळ करत असताना आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याने आपण गंगा स्नान केलेल्याचं पुण्य आहे ते आपल्याला मिळतं असं शिवपुराणात आहे ते सांगण्यात आलेलं आहे. तो मंत्र असा आहे, ओम गंगोत्रियन नमः. या मंत्राचा जप आपल्याला 3 वेळा करायचा आहे आणि आपण आंघोळ आपल्या डोक्यावरून पाणी आहे ते घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने आंघोळ आहे ती करायची आहे. आपल्याला नक्कीच गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्ती आहे ते आपल्याला मिळते. ब्रह्मवैवर्त पुराणात असे म्हटलेले आहे की जगाचे पालन करता गंगेमध्ये या दिवशी वास करतात. त्यामुळे या दिवशी तीर्थक्षेत्री किंवा कोणत्याही नदी पात्रात आपण स्नान केल्याने पुण्यप्राप्ती आहे ती मिळते. पौर्णिमा तिथी ही 11 फेब्रुवारी मंगळवारी संध्याकाळी 6:55 सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी बुधवारी संध्याकाळी 7:22 संपणार आहे. उदय तिथीनुसार पौर्णिमा ही 12 फेब्रुवारी 2025 या दिवशी साजरी केली जाणार आहे. आपल्याला ज्या काही सेवा आणि जे काही उपाय करायचे आहेत ते आपण मंगळवारी रात्रीपासून ते बुधवारी संपूर्ण दिवस आणि बुधवारी रात्री या कालावधीमध्ये आपण करू शकतो, कारण हा पौर्णिमेचा संपूर्ण कालावधी असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये आपण सेवा उपासना केल्याने आपल्याला अनंत पुण्यप्राप्ती आहे ते मिळते. त्यामुळे प्रत्येकाने या दिवशी आपल्या हातून थोडी का होईना पण सेवा करावी, कारण ही अनन्यसाधारण अशी महत्त्वाची तिथी आहे. खूप वर्षानंतर हा योग आहे तो साधून आलेला आहे. तसेच या दिवशी अन्न, वस्त्र, त्याचबरोबर तांदूळ, गहू दान केल्याने पुण्यप्राप्त आहे ते होते. या दिवशी जे काय आपण उपाय सेवा करतो त्या अतिशय फलदायी ठरतात.
या दिवशी आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेजवळ आपल्याला एक तुपाचा दिवा आहे तोही प्रज्वलित करायचा आहे. तसेच या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी आपल्या घरातील बालकृष्णांची मूर्ती, जर तुमच्याकडे बालकृष्णांची मूर्ती असेल आणि भगवान विष्णूंची असेल तरी दोन्हीपैकी कोणत्याही एका मूर्तीवरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी, श्रीयंत्र आणि कुलदेवी यावरतीही आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला मंत्र जप आहेत ते म्हणायचे आहेत आणि अभिषेक आहे तो आपल्याला करायचा आहे. तसेच या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून त्या ठिकाणी आपण दिवा लावून पिंपळाच्या झाडाला 3 प्रदक्षिणा घातल्याने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्याने पितृदोष हा नष्ट होतो. त्यामुळे हा उपाय आहे तो नक्कीच आपण करावा. तसेच या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, कुलदेवी आणि त्याचबरोबर चंद्रदेव यांची सेवा पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. आता चंद्रदेवांची पूजा आहे ते आपण कधी करायची आणि कशी करायची आहे ते प्रथम पाहूया. चंद्रदेवांची पूजा तुम्ही 11 तारखेला मंगळवारी केली तरीही चालू शकते, म्हणजेच की आज संध्याकाळी किंवा उद्या म्हणजे 12 तारखेला बुधवारी संध्याकाळीही तुम्ही करू शकता. तुमच्या इच्छानुसार आहे ती करू शकता, कारण आपल्याला या दिवशी भरपूर सेवा आणि उपाय करायचे आहेत. त्यामुळे तुम्ही या दोन्ही दिवशी थोडे थोडे जरी केले तर तुम्हाला जास्त काही वाटणार नाही. त्यामुळे आज संध्याकाळी जरी तुम्ही चंद्रदेवांची अशी पूजा जरी केली तर नक्कीच चालू शकते. आपल्याला चंद्रदेवांची सेवाही का करायची आहे, कारण आपल्या कुंडलीतील जो चंद्र आहे तो खराब जर असेल, म्हणजेच आपल्या राशीतील जर चंद्र जर खराब जर असेल तर आपल्या जीवनामध्ये अनंत प्रॉब्लेम आहेत ते निर्माण होतात, एकाग्रता राहत नाही, आपला स्वभाव आहे तो चंचल होतो. त्याचबरोबर आपण आपल्या मुलांसाठीही उपाय आहे तोही आपल्याला या दिवशी करायचा आहे. प्रथम आपण चंद्राची पूजा कशी करायची ते पाहूया. चंद्राची पूजा करत असताना आपल्याला चंद्रदेवांना आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि चंद्रदेवांची पूजा करून घ्यायची आहे. चंद्रदेवांना ओवाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे सर्व करत असताना ओम सोमाय नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. याने आपल्या राशीतील चंद्र आहे तो बलवान होईल. तसेच आपण आपल्या मुलांसाठी या दिवशी उपाय काय करायचा आहे, आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे की आपल्या मुलांची एकाग्रता वाढण्यासाठी हा उपाय आहे तो आपण करायचा आहे. या दिवशी संध्याकाळी चांदीचं भांडे जर आपल्याकडे असेल तर त्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी आहे ते भरून ठेवायचं आहे आणि ते दुसऱ्या दिवशी मुलांना आपल्या पिण्यासाठी द्यायचं आहे. हा उपाय आहे तो आपण आपल्या मुलांसाठी करायचा आहे. याने मुलांची एकाग्रता वाढते, त्यांचं चंद्रबल आहे ते मजबूत होतं. प्रत्येक सेवा उपाय आहे ते आपण मनापासून श्रद्धा ठेवून करावे तरच त्याचं फळ आहे ते आपल्याला मिळतं. तसेच प्रत्येक पौर्णिमेला आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण आहे ते करतो. सत्यनारायण हे आपण कधी करायचं आहे? सत्यनारायण हे आपण आज संध्याकाळी मंगळवारी जरी केलं तरी चालू शकतं, कारण हे संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केलं जातं, संध्याकाळच्या वेळेलाच केलं जातं किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही उद्या म्हणजेच बुधवारी संध्याकाळी आहे ते सत्यनारायण करू शकता. सत्यनारायण आपण घरच्या घरी करण्यासाठी अगदी आपल्याला अर्धा ते पाऊण तासाचा वेळ लागतो, जास्त काही वेळ लागत नाही. सत्यनारायण हे आपण घरच्या घरी कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्कीच आहे, तो तुम्ही जाऊन पहा, तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल की आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. कुलस्वामिनीची सेवा आपली कोणतीही जरी कुलस्वामिनी असली तरी आपल्याला ही सेवा आहे ती करायची असते. कुलस्वामिनीची सेवा आपण कोणती करायची आहे तर दुर्गा सप्तशती या पाठाचं वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. 1 ते 1.5 तास एवढा कालावधी लागतो. जरी आपल्याला शक्य नाही झालं तरी आपण सिद्धकुंजिका स्तोत्र या पाठाचं वाचन आहे तेही जरी आपण केलं तरी आपल्याला संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन केल्याचं पुण्यफळ आहे ते मिळतं. त्यामुळे आपण या दोन्हीपैकी कोणती एक सेवा आहे ती करू शकता. तसेच या दिवशी आपण देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मी किंवा आपली कुलदेवी असेल किंवा तुमच्याकडे जरी श्रीयंत्र असेल तर या कोणत्याही एका मूर्तीवरती आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करायची आहे. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. ही सेवा नक्कीच आपण आपल्या घरामध्ये प्रत्येक पौर्णिमेला करावी आणि आपल्या सौभाग्यामध्ये वाढ आहे ती होते. यासाठी आपण प्रत्येक पौर्णिमेला कुंकुमार्चन ही सेवा करावी. देवी मातेची ही अत्यंत प्रभावशाली सेवा. कुंकुमार्चन करत असताना आपण जर आपल्या कुलदेवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती जर करणार असेल तर आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमो नमः. आणि कुंकू आहे ते आपल्याला टाकावरती किंवा देवीच्या मूर्तीवरती आहे ते आपल्याला टाकायचं आहे. असं म्हणून नमो नमः म्हटलं की आपल्याला टाकायचं आहे. तिच्या चरणापासून आपल्याला मस्तकापर्यंत असं कुंकू टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 108 वेळा आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर आपण जर देवी लक्ष्मी किंवा श्रीयंत्रावरती जर कुंकुमार्चन करणार असेल तर आपल्याला श्रीसूक्त या पाठाचं वाचन आहे ते 16 वेळा आपल्याला करायचं आहे. आणि 16 वेळा झाल्यानंतर आपल्याला शेवटी फलश्रुती म्हणायची आहे. हे वाचन करत असताना आपल्याला श्रीयंत्रावरती किंवा देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती आपल्याला कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. फलश्रुती म्हणत असताना आपल्याला हात जोडून बसायचं आहे. अशा प्रकारे कुंकुमार्चनची ही सेवा आहे ती करायची आहे. पण आपली ही प्रत्येक सेवा चालू असताना आपण अग्निदेवताच्या साक्षीने सेवा आहे ती करायची आहे. म्हणजेच की आपण ज्यावेळेस सेवेला सुरुवात करणार आहोत त्यावेळेस आपल्याला दीप आहे ते प्रथम प्रज्वलित करून घ्यायचं आहे, नंतरच आपण सेवा आहे ती करायची आहे. दीप प्रज्वलित केल्याने ब्रह्मांडातील ऊर्जा आहे ती त्यामध्ये समावेश होते, त्यामुळे आपण दीप प्रज्वलित करूनच सेवा आहे ती सुरुवात करावी.
तसेच या दिवशी आपल्याला काही स्तोत्र आणि मंत्र याचं आपल्याला जर पठण करणं शक्य झालं तर आपण नक्कीच करावं, नाही तर आपण श्रवण केलं तरी चालू शकतो. या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंचा मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे तो एक माळ आहे तो आपल्याला करायचा आहे. विष्णूंचा मंत्र जप आहे तो आपल्याला 16 वेळा करायचा आहे. लक्ष्मीचा जो मंत्र आहे तोही 16 वेळा करायचा आहे. नवार्णव मंत्र आहे तोही आपल्याला 16 वेळा करायचा आहे. चंद्रदेवांचा मंत्र आहे तो मी मगाशी सांगितलेला आहे, ओम सोमाय नमः, तोही आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर कुबेरदेवांचा मंत्र आहे तोही 16 वेळा म्हणायचा आहे. हे सगळं मंत्र जप आपल्याला करण्यासाठी कमीत कमी 10 मिनिटाचा वेळ आहे तो आपल्याला नक्कीच लागेल. यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र आहे याचा आपल्याला 11 वेळा पठण आहे ते करायचं आहे. कारण या दिवशी भगवान विष्णूंची आपल्याला जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी आपण करायची, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा केलेली आहे ती अतिशय प्रिय असते. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा आहे ती करायची आहे. या सर्व सेवा आपण जर केल्या तर आपल्या जीवनातील सर्व संकटे आहेत ते दूर होतील. अखंड लक्ष्मी वास आहे ती करेल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, पुण्यप्राप्ती आहे ते नक्कीच होईल. भगवान विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर कुबेरदेव, आपली कुलस्वामिनी आणि चंद्रदेव यांचा आशीर्वाद आहे तो आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. यातील सगळ्या सेवा आपल्याच्यानं करणं नाही शक्य झालं तरी जेवढ्या सेवा आपल्याला करणं शक्य होईल तेवढ्या संपूर्ण सेवा करण्याचा आपण प्रयत्न आहे तो करायचा आहे. अत्यंत महत्त्वाची ही तिथी आहे. या तिथीला सेवा करणं चुकवू नका. श्री स्वामी समर्थ.